बागलांचा सदैव जनतेसोबत पोलीस स्टेशनच्या मध्ये काल फेज वन मध्ये जो टेम्पो ट्रॅव्हलर व्योमा ग्राफिक्स कंपनीचा टेम्पो ट्रॅव्हलर या गाडीला अचानक आग लागली होती आणि मोठ्या प्रमाणावर आग लागून त्यामध्ये चार लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता काही लोक जखमी होते त्या ऍक्सिडेंटल डेथचा उलगडा इंजोडी पोलीस स्टेशनने केलेला आहे यामध्ये गाडीचा जो चालक आहे जनार्दन हंबर्डीकर वय चोपन्न वर्षे यांनी घातपात रचन केमिकल बेंझिन सोल्युशन आपल्या त्याच कंपनीतून आणून एक लिटर बेंझिन सोल्युशन स्वतःच्या ड्रायव्हिंग सीटच्या खाली ठेवलं होतं आणि त्याच्या खाली कापडाच्या चिंध्या ज्या कंपनीत त्या प्रिंटिंग कंपनीत वापरल्या जातात त्या चिंध्या ठेवल्या होत्या आणि बनाव करून प्लॅन करून अ आगपेटी लावून त्यांनी त्याने तो ब्लास्ट घडवून आणलेला आहे ज्या ब्लास्ट मध्ये चार लोक हे मयत झालेले आहे यामध्ये गुन्हा दाखल करायचं प्रक्रिया सुरू आहे आरोपी आ, मेडिकल कस्टडीमध्ये आहे तो इंजुर्ड आहे त्याला ताब्यात घेण्याची प्रक्रिया आम्ही करत आहोत आणि पुढील तपास हिंदुवडी पोलीस करत आहोत नेमका यामध्ये व्हेकल इन्स्पेक्शन केल्यानंतर त्या ठिकाणी आम्हाला खाली आकपेटी आणि काही जळालेले वस्तू मिळाले काही एक्झिबिट्स फॉरेन्सिकला मिळाले आरटीओच्या इन्स्पेक्शन मध्ये कुठेही शॉर्ट सर्किट बद्दल त्यांच्याकडून पुष्टी झाली नाही किंवा गाडीचे जे पार्ट असतात त्याबद्दल फर्दर इन्व्हेस्टिगेशन मध्ये आणि इंट्रोगेशन मध्ये आम्ही ज्यावेळेस तपास केला आणि इतर विटनेसेस व्हेरीफाय केले के त्यावेळेस कळलं की कंपनीमध्ये चालकाचा इतर जे एम्प्लॉईज आहे जे मधून तो घेऊन जात होता रोज त्यांचे वाद होते दिवाळीमध्ये याचा पगार दिला गेला नव्हता तसेच याला ड्रायव्हिंग व्यतिरिक्त इतर मजुरीची कामं दिली जातात या बाबतीत या चालकाचा यांच्यावर रोष होता या सगळ्या सगळ्या वरून फर्दर इंट्रोगेशन मध्ये आम्हाला माहिती मिळाली आणि आरोपीने गुन्ह्याची कबुली दिलेली आहे सगळ्यांना हे तपास सुरू आहे आता यामध्ये त्याचा प्राथमिक तीन ते चार लोकांवर जास्तीचा राग होता आता फर्दर इंट्रोगेशन मध्ये ही बाब निश्चित होईल त्यांचा मृत्यू झाला ते बचावलेले आहेत मागे बसलेले जे चार आहेत त्यांचा मृत्यू प्रोग्रेस होईल आणि आम्हाला मागचा म्हणजे कुठे दिला त्यांनी त्याच्या डॉक्टर या घटनेला त्यांनी हातपेटी जी आहे ती वारजेला स्वतःच्या घराच्या बाजूला एक पांढपुरी आहे तिथून विकत घेतली होती त्यानंतर पुणे शहरामधून हिंजवडी आल्यानंतर फेज वन ला जे तमन्ना सर्कल आहे त्यानंतर कंपनी जे आलीकडे त्याच त्याचं म्हणण्यानुसार त्याचा जो रोष होता तो असा होता की कंपनीच्या जवळ कंपनीत किंवा कंपनीच्या जवळ सदर घातपाताचं गुन्ह्याचं कृत्य करायचं आहे आणि फेज वन मध्ये आल्यानंतर जिथं उतार आहे जिथं का त्यांनी उडी मारल्यानंतर गाडी सरळ जाईल आणि वन वे आहे असं त्यांनी टोपोग्राफी बघितली आणि फेज वनच्या तमन्ना सर्कल नंतर उताराकडे डेसॉल्ट सिस्टीम कडे जाताना त्या ठिकाणी हे त्यांनी गुन्हा केलेला आहे बाबत अजून सखोल आमच्याकडे इन्फॉर्मेशन नाही आहे इंट्रोगेशन मध्ये आम्हाला ते समजेल